चीनने भारताच्या सीमेवर सुरू केलेल्या हालचाली व सैनिकांना शस्त्रसाधनासह सुरू केलेला युद्ध सराव यामुळे भारतीय सैन्याला आव्हान देण्याचा प्रयत्न केला आहे. यासाठी चीनला धडा शिकवण्यासाठी नागरिकांनी चिनी वस्तूंवर बहिष्कार टाकावा याकडे लक्ष वेधण्यासाठी मालेगाव येथील हिंदुत्ववादी समर्थकांनी आज महात्मा गांधी पुतळ्याजवळ धरणे आंदोलन केले.
क्यों नहीं करेंगे अपने सैनिकों का सम्मान? क्यों नहीं करेंगे अपने सैनिकों का सम्मान?
बंद करो, बंद करो,
चीनी सामान बंद करो,
बंद करो, बंद करो,
चीनी सामान बंद करो.
वंदे भारत माता की
आता काही दिवसापूर्वी भारत, भूतान आणि चीन या सीमेवर झालेला जो प्रकार एकदम खंडनीय प्रकार आहे. चीनी सैनिकांनी आपल्या हद्दीत येऊन आणि आपल्या भारतीय सैनिकांना धक्काबुक्की करण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे आणि ते आपल्या हद्दीत घुसण्याचा प्रयत्न केला आहे. त्याविषयी आज आम्ही जय श्रीराम युवा मंचाकडनं चीनी साहित्यांचा बहिष्कार करण्याचा विचार केला आहे आणि चीनी साहित्याचा बहिष्कार करत आहे. आणि आता पुढंच आपले गणेश उत्सव, दुर्गा दुर्गाअष्टमी, दिवाळी हे सण येत आहेत. आमची नम्रतेने विनंती आहे भारतीय वासियांना, जर तुम्ही भारतीय वस्तू खरेदी करत असाल तर आपला भारत हा प्रबल देश होत आहे. आणि आपण आता आंतरराष्ट्रीय बाजारपेठ पाहिली तर चिनी साहित्य हे जास्त प्रमाणात पासष्ट टक्के भारत देशातच भारत देशात त्याची खरेदी विक्री होते. तर आपण ते न करता आपण जर आपल्या वस्तूंचीच खरेदी केली तर आपला देश हा प्रबल होईल आणि अजून पुढं आपल्या देशाची शक्ती वाढेल. आणि जो प्रकार आता पाकिस्तानने जो आता पाकिस्तान अतिरेक्यांनी जो हल्ला केला आपल्या देशावर, देशाच्या नागरिकांचे आठ लोक त्याच्यात शहीद झाले, त्या शहीदांना पोशिंदा म्हणून चीन काम करत आहे. आणि आता जागतिक पुऱ्या देशांमध्ये भारताच्या सगळ्या देशांचे चांगले संबंध आहेत, फक्त दोन दोन देश सोडून एक चीन आणि पाकिस्तान हे आज भारताचे एकदम करणकाळ बनण्याचा प्रयत्न करत आहे. चीन याच्या पुढेही आपल्याशी दादागिरी करतो, दरवेळेस दादागिरी करून आणि आपला भाग घेण्याचा प्रयत्न करतो. जय श्रीराम.
जगामध्ये सगळ्यात मोठी बाजारपेठ असलेला आपला भारत देश आणि जवळपास पासष्ट टक्के चीनी वस्तू या भारत देशामध्ये दैनंदिन जीवनामध्ये आपण खरेदी करून वापरत असतो. आणि हाच चीन जो आपला दुश्मन देश आहे पाकिस्तान, ज्यांनी आत्ताच एक भ्याड असा आतंकवादी हल्ला आमच्या अमरनाथ यात्रेकरूंवर केला आणि निरपराध लोकांचा बळी घेतला आणि जे सीमेवर ज्यांच्या कायम कुरबुरी चालू असतात अशा आमच्या दुश्मन देशाला आर्थिक आणि हत्यार वगैरे सगळ्या प्रकारची मदत करणारा चीन आणि या चीनची अर्थव्यवस्था या चीनी वस्तू भारतामध्ये खरेदी करून जे आपले नागरिक ते वापरतात त्याच बळावर चीन आपल्या दुश्मन देशाशी मदत करून आणि चीन देखील तिबेट सीमेवर जी दादागिरी करत आहे, या दादागिरीला प्रत्युत्तर म्हणून संपूर्ण भारतवासी नागरिकांनी एक मनामध्ये चीड आणि चाड आली पाहिजे आणि संपूर्ण चीनी वस्तूंना आपण आपल्या बाजारपेठेतून बहिष्कृत करावं हे आवाहन करण्यासाठी आजचं हे आंदोलन जय श्रीराम युवा मंचच्या वतीने या शहरामध्ये, या आपल्या गावात करण्यात आलेलं आहे.
तुम्ही सोडून घ्या ना, वरती धरा, तुम्ही सोडून असं धरून घ्या.
आणि लवकरच संपूर्ण लोकांमध्ये जागृती करण्यासाठी जय श्रीराम युवा मंचच्या वतीने आम्ही नागरिकांना आवाहनपर पत्रक देखील वाटणार आहोत की आपण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये चीनी वस्तूंना बहिष्कार करा.
आज आम्ही जय श्रीराम युवा मंचच्या वतीने चीनचा आणि चीनच्या वस्तूंचा निषेध करण्यासाठी बसले आहोत. त्याची कारणं अशी आहेत की ज्या चीनला आम्ही शांततेचा, अध्यात्मवादाचा, बौद्ध धर्माची आम्ही शिकवण दिली, अख्ख्या जगाला या देशाने दिली आहे आणि शेजारी राष्ट्र चीन वेळोवेळी भारताला त्रास देत आहेत. आत्ताच कैलास मानसरोवरचं यात्रा श्रद्धालू लोकांच्या आत यात्रा थांबवल्या आणि सीमेवर सुद्धा दररोज काही ना काही दादागिरी करत आहेत. शेजारचं दुश्मन राष्ट्र जे पाकिस्तान आहे, दैनंदिन आतंकवादाच्या माध्यमातून भारताला त्रास देत आहेत, त्या देशाला चीनचं समर्थन आहे आणि चीनचं मूळ जे केंद्रबिंदू आहे ते आर्थिक साम्राज्य जे त्याचं आहे ते भारताच्या आधारावर आहे. या दे प्रचंड लोकसंख्या असलेला भारत देश, या देशामध्ये चिनी वस्तूंचं खपत होतं आणि खपत झाल्यामुळे त्यांची आर्थिक बाजू संपन्न होती आणि ती आर्थिक बाजू त्यांच्या संपन्न संपन्नतेला आळा बसावा म्हणून आम्ही आज जय श्रीराम मंचच्या वतीने त्या चिनी वस्तूंचा निषेध करीत आहोत. जनतेला सुद्धा आवाहन करीत आहोत, चिनी वस्तूचे आपण स्वीकार करणं बंद करावं, खरेदी करणं बंद करावं.